नमस्कार, श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, श्रावण मास चालू होत आहे आणि प्रत्येक सोमवारी रुद्राभिषेक कसा करायचा किंवा 40 दिवसाची rudra अभिषेकची सेवा संकल्पयुक्त कशी करावी त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर बघा, शिवलिंगावरती काय अर्पण करावं, काय अर्पण करू नये, कोणत्या गोष्टीचं महत्त्व आहे, कोणत्या गोष्टीला महत्त्व नाही आहे, त्यानंतर रुद्राभिषेक केल्यानंतर आपल्या जीवनात काय काय बदल होतात, तर ते सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे, त्यामुळे नक्की कंटिन्यू करा. तर बघा, रुद्राभिषेक केल्यामुळे आपल्या आयुष्यात काय फायदे होतात, तर रुद्राभिषेक केल्यामुळे सुख समृद्धी, आयु, आरोग्य आणि मनशांतीही मिळते. जीवनात जे काही अडचणी आपल्या चालू आहेत तर ते दूर होतात आणि शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारतं. त्यानंतर धनसंपत्ती आणि सुखसमृद्धीसाठी रुद्राभिषेक करणे शुभ मानले जाते. किंवा जर तुमच्याही आयुष्यात खूप सारा त्रास आहे, नकारात्मकता आहे, तर ते दूर होऊन मनशांती आणि जीवनात आनंद येण्यासाठी रुद्राभिषेकाने मदत होते. त्यानंतर कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता आणि समस्त पापांचा नाश होण्यासाठी किंवा मुक्ती मिळण्यासाठीही तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. बघा, बऱ्याच जणांना खूप सारी म्हणजे नाही का सेवा करता किंवा इच्छापूर्ती होत नाही, तर तुम्ही इच्छापूर्तीसाठी सुद्धा श्रावण महिन्यात रुद्राभिषेक करणं तेवढंच महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. आणि त्याहीपेक्षा भगवान शिवांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा रुद्राभिषेक करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. किंवा तुमच्याही घरात कोणाचा विवाह जुळत नाही, विवाहात काही अडचणी येत असतील किंवा व्यसनमुक्तीसाठी तर सर्वात प्रभावीशाली सेवा कोणती असेल तर ती आहे की रुद्राभिषेकाची. तर नक्कीच आपल्याला रुद्राभिषेक करण्याचे फायदे किती आहेत तर ते समजले असतील. तर बघा, रुद्राभिषेक कसा करायचा, कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आणि काही गोष्टींच्या चुका करायच्या नाही आहेत आपल्याला, तर ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे की तुम्ही अभिषेक कसाही करू शकता किंवा कोणीही करू शकता. घरातले तुमचे कोण म्हणजे मुलं करू शकता, मुलांनी रुद्राभिषेक केलेला चालू शकतो. त्यानंतर न मोठ्यांनी रुद्राभिषेक करू शकता, महिलाही रुद्राभिषेक करू शकता, म्हणजे घरातील कोणीही व्यक्ती रुद्राभिषेक करू शकतो. तर बघा, रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्ही म्हणजे दुधाने रुद्राभिषेक करू शकता. त्यानंतर न पंचामृत जरी घेतलं रुद्राभिषेक कराय तरीसुद्धा चालू शकतं किंवा साधं पाण्याने जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं. बघा, दुधाने जर तुम्ही अभिषेक करत असाल तर कच्चं दूध अभिषेकाला घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आता आपण पाहणार आहोत की रुद्राभिषेक कसा करावा आणि त्यासाठी लागणारं साहित्य. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे की शिवलिंग नाग नसल्याला आणि नंदी नसल्याला तुम्हाला शिवलिंग लागणार आहे आणि तसंच आपल्या घरात देखील ठेवलं जातं. तर हे शिवलिंग एका ताम्हणात घ्यायचं आहे आणि त्याचं निंबुळती बाजू ही उत्तरेला येईल अशा दिशेला, म्हणजे आपल्याला उत्तर दिशेला निमुळती बाजू म्हणजे जिथून पाणी खाली प्रवाहित होतं तर तसं आपल्याला उत्तर दिशेला शिवलिंग ठेवायचं आहे आणि नंतर अभिषेक करायला सुरुवात करायचं. अभिषेक करत असताना बघा तुम्हाला धूपदीप लावायचा आहे, भस्म लावायचा आहे आणि नंतर अभिषेक करायचा आहे. तर बघा रुद्राभिषेक करण्यासाठी 0.75 ते 1 तासाचा टाईम लागत असतो, तर त्याच पद्धतीनं आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. तर बघा रुद्राभिषेक करत असताना तुम्हाला स्तोत्रमंत्र म्हणायचे आहे. तर सुरुवातीला तुम्हाला शिवमहिम स्तोत्र एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर गणेश अथर्व शीर्षक ते तुम्हाला फलश्रुती सोडून म्हणायचं आहे, म्हणजेच फक्त गणेश अथर्व शीर्षक म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. रामरक्षा 1 ते 8 ओवींपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे आणि रुद्राध्याय चमक नमक मग ते तुम्ही संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं, तर ते तुम्हाला संपूर्ण म्हणायचं आहे. एक वेळेस म्हणायचं आहे. शिवकवच ते तुम्हाला एक वेळेस म्हणायचं आहे. शिवगायत्री मंत्र 11 वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळेस म्हणायचं आहे. महामृत्युंजय पंचप्रणवयुक्त ते तुम्हाला 11 वेळेस म्हणायचं आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळेस म्हणायचं आहे आणि संजीवनी मंत्र हे 11 वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर बघा कालभैरव अष्टकसुद्धा तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली बेलपत्र वाहत पठण करायचं आहे.
तर बघा असा रुद्राभिषेक आपल्याला स्तोत्रमंत्र म्हणत करायचा आहे आणि नंतर ना शेवट जेव्हा शिव अष्टोत्तर नामावली आपण म्हणत असतो तर प्रत्येक नामाला एक एक बेलपत्र, म्हणजे जर तुम्हाला हे रुद्राभिषेक करत असताना 108 बेलपत्र भेटलं तर अतिउत्तम, जर नसेल कमी असतील, एक असेल किंवा 11 असेल तर काय करायचं, तर बघा तुम्हाला काय करायचं, एकच बेलपत्र असेल तर तुम्हाला पहिलं बेलपत्र शिवांचं नाव घेऊन अर्पण करायचं आणि नंतर ना बघा ते बेलपत्र पुन्हा हातात घ्यायचं आणि शेवटच्या म्हणजे जे शिव अष्टोत्तर नामावली आहे, शिवांचं नाव आहे शेवटचं 108 वेळेसचं, तर त्याला मग शेवटी आपल्याला ते बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र हे उलटं पालतं म्हणजे असं अर्पण करायचं असतं. जो देठ आहे तो पुढं आला पाहिजे आणि जे बेलपत्र आहे तर ते पालतं आपल्याला म्हणजे शिवलिंगावरती अर्पण करायचं असतं. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, जे नित्यसेवा पुस्तकामध्ये शिवअष्टोत्तर नामावली किंवा जे काही बाकीचे रुद्राभिषेकचे स्तोत्रमंत्र आहेत तर ते सर्व काही दिलेले आहेत. आणि बघा तुम्हाला काय करायचं आहे, शिव अष्टोत्तर नामावली कसं हे करायचं आहे, नाम घेऊन कसं अर्पण करायचं आहे ते सांगते. तर बघा ओम शिवाय नमः, त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं. त्यानंतर महेश ओम महेश्वराय नमः बेलपत्र अर्पण करायचं. ओम शंभवे नमः बेलपत्र अर्पण करायचं. ओम पिनाकिने नमः असं आपल्याला शंभू महादेवाचे जे 108 नाव आहेत, नामं आहेत, तर ते नामं घेऊन आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं असतं. अर्पण केल्यानंतर ना बघा शेवटी येतं ती आरती. मग तुम्हाला जेव्हा rudrabhishek होतो तर त्यानंतर न आरती करायची आहे, गणपतीची आरती करायची आहे. त्यानंतर न जी शिवांची आरती आहे तर ती सुद्धा आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला जी कोणती येत असेल तर ती आरती आपल्याला या दिवशी करायची आहे. आणि जी दुर्गेची आरती असते तर ती सुद्धा आपल्याला या दिवशी करायची आहे. अशी 3 आरती तरी तुम्हाला कराव्या लागणार आहेत. गणपती बाप्पाची, त्यानंतर ना महादेवाची आणि नंतर ना कुलदेवीची म्हणजेच दुर्गेची आरती तुम्हाला करायची आहे. तर ही आरती झाल्यानंतर नैवेद्यामध्ये जो काही तुम्ही उपवासाला बनवलेला आहे, मग खिचडी असू देत, त्यानंतर फळांचा असू देत किंवा दूध असू देत, दूध साखरेचा नैवेद्य असू देत किंवा जे काही फ्रूट आहेत, फळं आहेत, तर त्याचासुद्धा तुम्ही या दिवशी नैवेद्य दाखवू शकता. तर असं तुम्हाला rudrabhishek करायचा आहे. आता बघा काही गोष्टी अशा आहेत की त्या अर्पण केल्यानंतर आपल्या आयुष्यात खरंच सुख, समाधान, शांती लाभते. त्यानंतर जे काही घरी श्रीमंती येते तर त्या ह्या गोष्टींमुळे येते. तर बघा बेलपत्र हे का अर्पण केलं जातं? शिवपुराणानुसार बेलपत्र हे भगवान शिवांना खूप प्रिय आहे. ते त्रिनेत्र आहे किंवा त्रिशूलासारखं दिसणार आहे, म्हणून ते बेलपत्र अर्पण केलं जातं. आणि जे 4 आणि 5 पानाचे बेलपत्र आहेत तर ते अर्पण केल्यानंतर आपल्याला फलदायी आयुष्यात होते, म्हणजे फलप्राप्ती होते असं म्हटलं जातं. तर ते बेलपत्र जर तुम्हाला भेटत असेल 4 किंवा 5 पानाचं तर ते अर्पण केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर बघा बेलपत्र अर्पण केल्यामुळे मनशुद्धी होते किंवा भगवान शिवांचा विशेष आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळतात. तर बघा त्यानंतरचं येतं की भांग आणि धोत्रा जर तुम्ही भगवान शिवांना अर्पण करत असाल तर तुम्हाला मानसिक शांती, भौतिक सुख सुविधा मिळण्यासाठी मदत होते. भांग आणि धोत्र्याचं फूल किंवा फळ जे असतं, फूल किंवा फळ, तर ते अर्पण केल्यानंतर ना आपल्याला हे सुख समाधान लाभत असतं किंवा भौतिक सुख सुविधा मिळत असतात. त्यानंतर ना बघा चंदनाचं पाणी असू देत किंवा चंदन टिका जर तुम्ही भगवान शिवांना लावत असाल तर त्यांनी समस्त पापाचं नाश होतो, पाप नष्ट होत्यात आणि व्यक्ती श्रीमंत होण्यासाठी मदत होते. तर असे आहेत आपल्या भरपूर असे हे आहेत, फायदे आहेत. किंवा त्यानंतर ना काही गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या भगवान शिवांचा तसा अभिषेक केल्यानंतर किंवा ते अर्पण केल्यानंतर आपल्या आयुष्यात खूप सारे बदल होतात. तर बघा हे सर्व आपले फायद्याचं म्हणजे जे काही फायदे होणार आहेत तर ते बघितलं आहे आपण. त्यानंतर ना भगवान शिवांच्या म्हणजे शिवलिंगावरती काय अर्पण करू नये. तर बघा आपल्याला केवढ्याचं फूल भगवान शिवांना अर्पण करायचं नाहीये हे सुद्धा शिवपुराणामध्ये सांगितलेलं आहे की काय अर्पण करू नये शिवलिंगावरती. तर केवढ्याचं फूल आपल्याला अर्पण करायचं नसतं भगवान शिवांना. त्यानंतर शंखाचं पाणीसुद्धा आपल्याला भगवान शिवांना म्हणजे शिवलिंगावरती अर्पण करायचं नसतं, कारण असं म्हटलं गेलेलं आहे की शिवपुराणामध्ये की शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केलेला होता भगवान शिवाने, त्यामुळे ह्या दिवसापासून शिवलिंगावरती शंखाचं पाणी अर्पण केलं जात नाही. त्यानंतर हळदी कुंकूसुद्धा भगवान शिवांना म्हणजे शिवलिंगावरती अर्पण केलं जात नाही, कारण ते वैरागी होते. तर हे सुद्धा लक्षात आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर बघा आपण प्रत्येकाला आता पहिल्या सोमवारी तांदूळ आपल्याला शिवमूठ अर्पण करायचे. कोणी कसंही घेतं, बऱ्याच जणांना अजून माहिती नाही की तुटलेले फुटलेले तांदूळ आपल्याला भगवान शिवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचे नसतात. अशा तांदळाला पूर्णता येत नाही, ते अखंड नसतात, त्यामुळे असे तांदूळसुद्धा आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे नसतात. त्यानंतर बघा आपण जे तांब्याचं भांडं असतं त्यात दूध घेतो आणि ते शिवलिंगावरती अभिषेक करत असतो. तर ते सुद्धा शिवपुराणामध्ये सांगितलेलं आहे की तांब्याच्या भांड्यामध्ये दूध घेऊन अभिषेक कधीही करू नये, कारण ते आम्लीय प्रक्रिया त्यामध्ये सुरू होते, त्यामुळे ते सुद्धा आपल्याला म्हणजेच तांब्याच्या भांड्यात दूध घेऊन आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर त्याच गोष्टी म्हणजे त्या चूक आपण करतो आणि जे काही आपल्याला अभिषेक करून किंवा जे सेवा करून भगवान शिवांच्या जे पुण्यफळ भेटत असतं तर ते आपल्याला ह्या चुकांमुळे भेटत नाही. त्यामुळे नक्कीच असाच अभिषेक करण्याचा प्रयत्न करा आणि जे काही छोट्या मोठ्या चुका होणार नाही तर ते सुद्धा लक्षात घेऊन त्या पद्धतीनं तुम्ही अभिषेक करण्याचा प्रयत्न करा. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि एक सांगायचं आहे, शिवमूठ का अर्पण करावी त्याची एक विशेष कथा सांगितलेली आहे, तर ती सुद्धा लवकरच आपल्या चॅनेलवरती येणार आहे. श्री स्वामी समर्थ.